मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्यागार अशा मिरच्या घ्यायच्या. मिरचीमध्ये लसूण, जिरं आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ म्हणजे आपल्याला हवं तेवढं असं मीठ घालायचं आणि हे मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं, त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा. आणि इकडं मी काय केलेलं आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मेथीची भाजी चिरून घातलेली आहे. नंतर त्यामध्ये हिरवी कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. नंतर कांदा तोही बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घातलेला आहे. नंतर त्यामध्ये ओवा घातला आहे, पांढरे तीळ पण घालायचे. हे इथं मी पांढरे तीळ पण घातलेत त्यामध्ये. इथं धना पावडर घातली थोडीशी आणि हळद. आणि आपण जो मिक्सरला ठेचा बारीक करून घेतला होता की नाही, हिरवी मिरची, लसण आणि मीठ घालून तो त्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे सर्व जिन्नस एकत्र त्या पिठामध्ये मिसळून घ्यायचे. आणि आता मी काय करणार आहे, मिक्सरचं जे भांडं आहे ते विसळून त्यामध्ये पाणी घालून घेते आहे. आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं पातळसर असं करायचे. आपण अगदी भज्याला करतो तसं, पण आपण आता इथं भजे करणार नाही आहेत, आपण वेगळाच पदार्थ करणार आहेत. कारण मुलं तर भाकरी भाजी खात नाहीत, पण अशा पद्धतीने वेगळं काहीतरी केलं ना भाजीपासून आणि बाजरीच्या किंवा ज्वारीच्या पिठापासून मग मात्र मुलं खातात आवडीने. तुम्ही मेथीच्या ऐवजी दुसरी भाजी पण वापरू शकता. मी अशा पद्धतीने पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता इथं मी काय केलेलं आहे, डोशाचा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी छान तेल टाकून घेतलेलं आहे. आणि त्यावर आता हे जे पीठ पातळसर केलेलं आहे ना आपण, ते असं पसरवून घ्यायचं आहे. असं छानसर असं पसरवून घ्यायचं आहे.
त्यावर पांढरे तीळ असे घालून घ्यायचे. आता बघा खालची बाजू छान शेकलेली आहे, कारण वरची बाजू पूर्ण सुकलेली आहे, म्हणजे खालची बाजू छान शेकली गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता दोन्हीही बाजू छान अशा आपण शेकून घ्यायच्यात किंवा भाजून घ्यायच्यात. आता दोन्हीही बाजूनी छान आपले हे आपण पॅनकेक म्हणू शकतो किंवा बन म्हणू शकतो, हे तयार झालेलं आहे. तुम्ही मात्र ह्या माझ्या रेसिपीला नाव सुचवा, मी एक वेगळाच प्रयोग करून पाहिलेला आहे, त्यामुळं तुम्ही ह्याला नाव सुचवा. त्याला पॅनकेक म्हणू शकतो आपण, बन म्हणू शकतो किंवा काही वेगळं असं नाव सांगा तुम्ही.